इगतपुरी नगरपरिषद मुख्याधिकारी धीरज भामरे यांनी नुकत्याच शासनाने जाहीर केलेल्या निवडणुकांमुळे शहरातील नागरिक, राजकीय नेते, शासकीय कर्मचारी, अधिकारी यांनी आचारसंहितेचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या बाबतीतली आचारसंहिता माननीय राज्य निवडणूक आयोगाकडनं आज लागू झालेली आहे. त्यानुसार इगतपुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे. आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे आदर्श आचारसंहितेबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत त्याचे नागरिकांनी व सर्व राजकीय पदाधिकारी, पक्ष यांनी सर्वांनी पालन करायचे आहे. ज्या ज्या सूचना राज्य निवडणूक आयोगाकडनं देण्यात आलेल्या आहेत त्या सर्वांचं पालन करायचं आहे. आपल्याला इगतपुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी माननीय तहसीलदार बारावकर साहेब यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक झालेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आचारसंहितेचं काम आजपासून नगरपालिकेकडनं सुरू झालेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी आचारसंहितेचं तंतोतंत पालन करावं हे मी आवाहन करतो. राज्य निवडणूक आयोगाकडनं जी आचारसंहिता लागू केलेली आहे त्या सर्वांचं, त्या सर्व सूचनांचं सर्व नागरिकांनी, राजकीय पदाधिकारी, पक्षांनी तंतोतंत पालन करावं असं मी मुख्याधिकारी इगतपुरी नगर परिषद यांच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.